जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दुश्चीतनिरूपण हा समास पाहत आहे. आपल्यावरती सत्संगतीमध्ये उपदेशाचा प्रभाव पडणं अत्यंत आवश्यक आहे. आपण जर कोणताही प्रभाव पाडून घेतला नाही, सत्संगतीमध्ये गेलो, श्रवण आपल्याला घडलं, पण त्या श्रवणाचं चिंतन मनन केलं नाही, जो बोध श्रवणामध्ये दिलेला आहे त्या दिशेनं जर आपण कोणतंही पाऊल टाकलं नाही तर सत्संगती घडूनही काहीही आपल्या पदरात पडणार नाही, हे समर्थांनी पहिल्यांदा आपल्याला सुचवलं. ते म्हणाले की दगड आपल्यापेक्षा श्रेष्ठ म्हटला पाहिजे, कारण कहाव घातल्यानंतर त्याचा एखादा टवका उडवला तर तो पुन्हा येऊन त्याच्यावर चिकटत नाही. आपण मात्र आपल्यावरती अवगुण पुन्हा पुन्हा चिकटवून घेतो. असं खरं म्हणजे आपलं होता कामा नये. खरं पाहता आपल्यातील दोष घालवण्यासाठीच आपण सत्संगतीमध्ये गेलेलो आहोत, पण तरीसुद्धा आपलं असं का होतं की अवगुण पुन्हा येऊन आपल्याला चिकटतात? याचं खरं कारण म्हणजे आपला दुश्चितपणाच आहे. या दुश्चितपणाला आपण जरा नीट समजून घेऊया. आपण जर अंतर्मुख होऊन पाहिलं तर कळेल की आपण बऱ्याचदा नसलेल्या गोष्टींचं चिंतन करतो. समजा आत्ता आपल्याला भूक लागलेली नाही, तरीही आपण अन्नाचं चिंतन करू शकतो. समजा आपल्याकडे एखादी गाडी आहे, आपल्याला आणखी एक गाडी हवी आहे. आता जी गाडी हवी आहे ती दारात नसूनही त्या गाडीबद्दल आपण चिंतन करू शकतो. रोजचं आपलं ऑफिसचं काम सुरू आहे, तरीही महिन्याभराने ऑफिसमध्ये कामासंदर्भात काय होईल याचं चिंतन आपण करू शकतो. आपल्या घरातील आपला मुलगा किंवा मुलगी नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त घराबाहेर पडले, आता त्यांचा प्रवास सुखरूप होईल का, ते नीट पोचतील का, तिकडे गेल्यानंतर ते नीट राहतील का, अशा अनेक विषयांचं चिंतन आपण करू शकतो. हा आपला एक प्रकारे दुर्गुण आहे. व्यवहारामध्ये काही वेळेला भविष्याचा विचार करून पावलं टाकणं गरजेची असतात. आपण पैसे साठवतो, आपण प्रपंचातील काही गोष्टींची तरतूद भविष्याचा विचार करून करतो, पण याचा वापर करता आला पाहिजे सोयीपुरता. असं न करता आपला स्वभाव बनलेला असतो की आपण एकतर भूतकाळात जगतो किंवा भविष्यकाळात जगतो. जे होऊन गेलेलं आहे त्याबद्दलचा विचार किंवा मनन चिंतन करतो, किंवा जे अजून झालेलं नाही त्याबद्दलचा विचार किंवा मनन चिंतन करतो.
आणि या गोष्टीमुळं दुश्चितपणा पदरामध्ये पडतो. मग एक प्रकारची साखळीच सुरू होते. एक गोष्ट सुरू झाली की त्यामागून दुसरी, दुसरी मागून तिसरी. मग काळजी, तळमळ, अस्वस्थता, व्यग्रता अशा पद्धतीचे दोष आपोआपच येऊन चिकटतात. हा दुश्चितपणा आपल्यापाशी येण्यासाठी आपण काय केलं? मुख्यतः आपण विषयाचं चिंतन केलं. मुलाबाळांची काळजी असेल, पैशाबद्दलचे विचार असतील किंवा कोणत्याही भोगाबद्दलचे विचार असतील, हे सगळं विषयाच्या चिंतनामध्येच आलं. या विषयाच्या चिंतनानं आपल्याला व्यग्रतेमध्ये, काळजीमध्ये ढकललं. आपलं चित्त दुश्चित्त झालं. भगवंतांनी गीतेमध्ये क्रमच दिलेला आहे. ध्यायतो विषयान पुंसा संगस्तेषुपजायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोहः, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिविभ्रमात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. माणसाचा सर्वनाश होण्यासाठी विषयाचं ध्यान इथून सुरुवात होते. तो विषय आत्ता आपल्यासमोर नाही, पण त्याचं केलेलं ध्यान, त्याचं केलेलं चिंतन आपल्याला त्या विषयाच्या मागे ढकलतं. आता ज्या ठिकाणी आपण जाणार त्या ठिकाणचे गुण आपल्याला येऊन चिकटणार. काश्मीरमध्ये आपण थंडीत गेलो तर तिथे आपल्याला बर्फच दिसेल, वाळवंट दिसणार नाही. आणि वाळवंटाच्या ठिकाणी आपण जर गेलो तर तिथे वाळूच दिसेल, बर्फ दिसणार नाही. विषयाच्या मागे गेल्यानंतर विषयाचा अशाश्वतता, असमाधान हा गुण आपल्याला येऊन चिकटतो. हेच ते दुश्चित्त होणं. कोणताही विषय कायमस्वरूपी टिकलेला आहे आणि त्या विषयानं कायमचं समाधान दिलेलं आहे हे संभवतच नाही. विषय भोग घेण्याची क्षमता इंद्रियांपाशी आहे, पण त्या क्षमतेला मर्यादा आहे. भूक लागली तरी जेवून जेवून मनुष्य किती जेवणार? सुंदर दृश्य पाहायला आवडतं म्हणून पाहून पाहून किती पाहणार? सुरेल गाणं ऐकायला आवडतं पण म्हणून ऐकून ऐकून किती काळ ऐकणार? प्रत्येक इंद्रियाला एक सीमा आहे. ती सीमा गाठली की इंद्रिय तृप्त होतं, पण आतील विषयाची ओढ तशीच राहते आणि त्यामुळं चित्त दुश्चित्त होतं. मग काय, इंद्रिय अनेक आहेत. त्वचा आहे, तसंच कानही आहे, डोळेही आहेत, आपलं मनही इंद्रिय आहेच की. एका इंद्रियाचा भोग संपला की दुसऱ्या इंद्रियाच्या भोगाकडे, विषयाकडे आपण बुडून जातो. पुन्हा दुश्चित्त पदरात पडतं. मग काळजी, तळमळ हे सगळं ओघानं आलंच.
या दुश्चितपणामुळं साधकाचा घात होतो हे समर्थ आपल्याला सांगतायत. ते काय म्हणतायत पहा. आता असो हे बोलणे, घात होतो दुश्चितपणे, दुश्चितपणाचे निगुणे, प्रपंच ना परमार्थ. आता असो हे बोलणे म्हणजे दगड किंवा इत्यादी दृष्टांत देऊन समर्थ आपल्याला सांगत होते की एक पद्धतीनं ज्या दगडाचा उपयोग नाही तो जसा पडून राहतो, मौल्यवान दगडाला तेवढी किंमत येते, तसं ज्याचं चित्त दुश्चित्त आहे असा अभक्त काही कामाचा असत नाही. समर्थ म्हणतायत हे बोलणं राहू दे, मूळ मुद्दा असा की दुश्चितपणामुळं ना प्रपंच होतो ना परमार्थ होतो. आत्ता आपण जो क्रम पाहिला आपल्या व्यग्रतेचा, अशी व्यग्रता जर आपल्या वाट्याला आली तर खरोखरीच ना प्रपंच धड होईल ना परमार्थ धड होईल. प्रपंचाचा तर अस्वस्थता हा स्थायी भावच आहे, पण परमार्थ आपण शांतीसाठी करतो आणि व्यग्रता, दुश्चितपणा हे शांतीच्या विपरीत नाही का? ज्याच्याकडे दुश्चितपणा येईल त्याचा मग प्रपंचही धड होणार नाही आणि परमार्थही. दुश्चितपणे कार्य नासे, दुश्चितपणे चिंता वसे, दुश्चितपणे स्मरण नसे, क्षण एक पाहता. अर्थ अगदी स्पष्ट आहे, सरळ आहे. कोणतंही कार्य नीट होऊ शकत नाही, कायम काळजी आत राहते, हे दुश्चितपणाचं लक्षण आहे. मग स्मरण कुठून राहणार? स्मरण हे अनेक प्रकारचं आहे. समजा सद्गुरूंनी नाम दिलेलं असेल तर ते नामाचं स्मरणही दुश्चितपणानं राहू शकत नाही. काळजी आपल्याला सर्व बाजूंनी ओढून घेते, सर्व बाजूंनी आपलं चित्त व्यग्र राहतं, मन अस्वस्थ राहतं, मग नामाचं स्मरण येणार कुठून? शिवाय स्मरण सद्गुरू जर मुख्य काही देत असतील तर ते ब्रह्मच तू आहेस हे स्मरण ते आपल्यामध्ये ओततात, अक्षरशः ओततात. सोन्याचा दागिना करायचा असेल तर वितळलेलं सोनं ओतावं लागतं, ज्यामध्ये ते ओतायचं त्यानं तिथं मोकळं असावं लागतं, तिथे जागा असावी लागती, तर सोनं ओतलं जाईल आणि आकार येऊन दागिना घडेल. तसं साधकानं, शिष्यानं आपला मीपणा टाकून सद्गुरूंचा उपदेश ग्रहण करायचा असतो आणि सद्गुरू देऊन देऊन तत्वम असी हाच उपदेश देतात, हेच स्मरण देतात. पण आपण जर दुश्चितपणा आपल्याकडे ओढवून घेतला तर हे स्मरण आपल्यापाशी टिकणार कसं?
आता जिथं स्मरण ठेवायचं तिथे तर जागा व्यापून गेली. भविष्याच्या चिंतेनं, चिंतनानं, मननानं किंवा भूतकाळाच्या चिंतनानं, मननानं आता ही व्यापलेली जागा जोपर्यंत रिकामी होत नाही तोपर्यंत सद्गुरूंच्या उपदेशाचं, ब्रह्मवाक्याचं स्मरण तिथं राहू शकणार नाही. दुश्चितपणे शत्रुजिणे, दुश्चितपणे जन्म मरणे, दुश्चितपणाचे निगुणे हानी होय. सर्व प्रकारची हानी आहे या दुश्चितपणामुळं. समर्थ म्हणतायत, सावध राहत नाही अशानं साधक, शत्रूकडून त्याला पराभव पत्करावा लागतो. जन्ममरणाच्या चक्रातून सुटका होत नाही. काय सांगायचं आहे समर्थांना आणि कोण आहेत शत्रू? षड्रिपू हेच आपले शत्रू. काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर या शत्रूंना आपण हरवण्यापेक्षा दुश्चित अंतःकरण असेल तर त्यामुळे आपणच त्यांच्याकडून हरतो. हे असं आहे, एखाद्याची प्रकृती नाजूक असावी आणि एखाद्या रोगाची साथ बाहेर पसरलेली असावी आणि यानं कोणतीही काळजी न घेता बाहेर हिंडत राहावं, याला रोग होणारच. तसंच दुश्चित असलेल्या साधकाचं होतं. काम, क्रोध हे टपलेलेच आहेत. माऊली तर एके ठिकाणी म्हणतात की जसं घात लावून चोर, दरोडेखोर किंवा तस्कर लपलेले असतात किंवा एखादा हिंस्र पशु घात लावून हल्ला करतो, तसंच हे काम क्रोध टपलेले आहेत. आपण जरा बेसावध असल्याचा अवकाश, लगेच ते आपल्यावरती हल्ला करतात आणि आपला पूर्णपणे पराभव होतो. कामक्रोधाच्या मालिकेच्या मागे वासना कारणीभूत आहे. वासना मीपणामध्ये घट्ट बसून आहे आणि ही सर्व आपल्या जन्माला कारणीभूत झालेली असते. जसं एखादी जखम बरी व्हायला लागली की त्याच्यावरती खपली येते पहा, आणि त्या भागामध्ये खाज सुटते. आता जर खाजवलं आणि खपली नखानं उकलली तर ती जखम पुन्हा चिघळते. दुश्चितपणामुळं नेमकं असंच होतं. दुश्चितपणामुळं कामक्रोधाला आपण बळी पडतो. तो बळी आपण पडल्यामुळं आपली वासना पुन्हा वाढते, पुन्हा चाळवली जाते आणि पुन्हा आपण वासनेच्या कचाट्यात अडकून पुन्हा पुढच्या जन्माला कारणीभूत ठरतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे असे एके ठिकाणी नाथ महाराज म्हणतात, तर तुकाराम महाराज म्हणतात पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी. एकूण काय, या दोन्हीही गोष्टी वासनेमुळेच होतात.
ज्याचं अंतःकरण दुश्चित्त नाही, जो सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आहे, सद्गुरूंनी दिलेल्या नामाच्या अनुसंधानामध्ये आहे, त्याच्यापाशीही वासना नसते असं नाही, पण तो त्या वासनेच्या आहारी जात नाही. कामक्रोधांच्या आहारी न जाता त्यांचा योग्य तऱ्हेनं वापर करून घेतो. दुश्चित असलेला साधक मात्र बेसावध असतो. मग त्याच्यावरती काम, क्रोध आणि अर्थातच वासना संपूर्णपणे आपला अंमल गाजवतात आणि मग तो जन्ममरणाच्या चक्रात कायमचा अडकून पडतो. समर्थ म्हणतायत, दुश्चितपणाचे निगुणे हानी होय. हीच खरं म्हणजे हानी आहे. खरं पाहता आपलं स्वरूप कळण्यासाठी आपण सद्गुरूंकडे गेलेलो आहोत. सद्गुरूंनी आपल्याला उपदेशही दिलेला आहे, पण तो उपदेश राहिला बाजूला. आपण भलत्या गोष्टींचं चिंतन केल्यामुळं दुश्चितपणामध्ये अडकून पडतो. खऱ्या अर्थानं हीच हानी आहे. ज्या जन्ममरणाच्या चक्रातून सुटण्यासाठी संतांकडे आलो, त्या चक्रातच आपण या दुश्चितपणानं अडकून पडलो. या दुश्चितपणाचा क्रमवार पद्धतीनं साधकावर परिणाम होतो. समर्थांच्या ओव्या पहा. दुश्चितपणे नव्हे साधन, दुश्चितपणे न घडे भजन, दुश्चितपणे नव्हे ज्ञान साधकासी. दुश्चितपणे नये निश्चयो, दुश्चितपणे न घडे जयो, दुश्चितपणे होये क्षयो आपुल्या स्वहिताचा. दुश्चितपणे न घडे श्रवण, दुश्चितपणे न घडे विवरण, दुश्चितपणे निरूपण हातीचे जाये. हाच क्रम उलट्या बाजूनं साधकाच्या जीवनामध्ये प्रवेश करतो. आधी निरूपण श्रवण घडतं, त्या श्रवणाचं विवरण मनन चिंतन घडतं, मग स्वहिताचा विचार बळावतो, आपल्या नरजन्माचं सार्थक करण्याचा विचार दृढ व्हायला लागतो आणि मग तो त्या दिशेनं वाटचाल करायला लागतो, आपल्या स्वहिताच्या, आपल्या स्वरूपप्राप्तीच्या. आणि अर्थातच या वाटचालीसाठी निश्चय लागतो. आपल्यापाशी जे शत्रू आहेत, आपल्या आतच आहेत ना ते, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, त्या शत्रूंवरती विजय मिळवण्यासाठीचाही निश्चय करावा लागतो, साधनेच्या वाटेवर जाण्याचाही निश्चय करावा लागतो. आणि मग साधकाला भजन किंवा साधन प्राप्त होतं. आणि अर्थातच तिथेही पुन्हा निश्चयानंच राहावं लागतं, तर ज्ञानप्राप्ती आहे. असा हा क्रम समर्थांनी उलट्या पद्धतीनं इथं मांडलेला आहे. दुश्चितपणामुळं त्याचं साधनच जातं, भजनच जातं, तर ज्ञान कुठून होणार? पण त्याची सुरुवात खरं म्हणजे त्याचं श्रवण गेल्यानंतर होते. दुश्चितपणे न घडे श्रवण, दुश्चितपणे न घडे विवरण.
श्रवण साधकाला वाटेवर राहायला मदत करतं. साधक कोणत्याही पातळीवरती असो, तो साधकही नसो, मुमुक्षू असो किंवा मुमुक्षूही नसो, बद्ध असो, तरीसुद्धा श्रवण मदत करतं. पण चित्तच जर दुश्चित असेल तर तो श्रवणापाशी टिकू शकत नाही. श्रवण घडण्यासाठी सुद्धा एक प्रकारची शांती गरजेची असते. काय सांगितलं जातंय ते आत साठवून घेण्यासाठी आत थोडी तरी जागा नको का? दुश्चितपणात जर आत साठलेला असेल तर श्रवण घडू शकत नाही. श्रवण घडलं नाही की मग विवरणही अर्थातच घडणार नाही, निरूपणाचा लाभ होणार नाही. ज्या मार्गानं परमार्थ प्रवेश करतो तो मार्गच इथे बंद झाला, मग पुढच्या गोष्टी संभवतच नाहीत. आणखी एक अर्थ असा की या गोष्टी जरी आपल्या जीवनात आलेल्या असतील, श्रवण घडलं, सद्गुरूंकडून उपदेशही प्राप्त झाला, पण पुन्हा जर दुश्चितपणा आला, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे अवगुण जर पुन्हा आपण आपल्यावरती लावून घेतले तर हा ना सद्गुरूंचा दोष आहे ना त्या साधनेचा दोष आहे, हा सर्वस्वी आपलाच दोष आहे. या दुश्चितपणामुळं मग आपलं साधनही लांब राहील आणि ज्ञानही अर्थातच लांब राहील. इथं साधन आणि भजन या दोन गोष्टी वेगवेगळ्या अंगानं पाहण्याची गरज नाही. साधकासाठी जे साधन आहे तेच भजन आहे आणि जे भजन आहे तेच साधन आहे. दुश्चितपणा असेल तर मात्र हे दोन्ही बाजूला पडतं. आपण ज्या प्रवाहामध्ये आहोत त्या प्रवाहाबरोबर वाहत जायला काहीच कष्ट नाहीत. एखादी निर्जीव वस्तूसुद्धा प्रवाहाबरोबर वाहत जाते तर पोहणारी व्यक्ती जाणारच, यात काही नवल नाही. साधना मात्र प्रवाहाच्या उलट दिशेची आहे. मुक्ताबाईंचा एक सुंदर अभंग आहे. उलट उलट माघारा गडिया फिर गोते खासी, भरला पूर मायेचा लोंढा वाहून या जासी. या भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढिते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडिते. अविद्येचा पूर बाबा वेगी ओसरेना, कल्पना सुसरीची मिठी सुटेना. क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही, नरतनु गेल्या बारे मग तू पडशील पस्ताई. म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खूण, धरी सद्गुरूचे पाय तुला नेती उतरून.
असा हा मायेचा लोंढा आहे ज्या लोंढ्यामध्ये आपण पडलेलो आहे. त्याचा प्रवाह बहिर्मुख आहे, दृश्याच्या बाजूला आहे आणि त्या दृश्यामध्ये आसक्त होऊन आपण प्रवाह पतित झालेलो आहे. साधनेची वाट मात्र अगदी याच्या उलट आहे. मुक्ताबाई म्हणतायत, उलट उलट माघारा गडिया फिर गोते खासी, परत फिर, उलट्या बाजूला जा, दृश्याचा त्याग कर, अंतर्मुख हो. तुझं स्वरूप आत आहे, बाहेर नाही. बाहेर आहे ते दृश्य आहे. आत असलेल्या स्वरूपाकडे वळ, नाहीतर दृश्यामध्ये गोते खाऊन मरून जाशील. गोते खाऊन मरून जाशील याचा अर्थच वासनेच्या आहारी जाऊन जन्ममरण चक्रात अडकून राहशील, मोक्ष लांबच राहील. दुश्चितपणामुळं नेमकं हेच घडतं. साधनच नाही, भजनच नाही, तर ज्ञान कुठून होणार? मी तोच आहे, ते ब्रह्मच मी आहे, हे साधकामध्ये मुरणारच नाही. आपण पूर्वीही पाहिलेलं आहे की ज्ञान हे निश्चयात्मकच आहे. दुश्चितपणा असेल तर साधा प्रापंचिक निश्चय आपल्याला करता येत नाही. आपण ठरवलं पहाटे उठून व्यायाम करायचा, किती दिवस हा निश्चय आपण करू शकतो? ज्यामुळे आपला निश्चय मोडतो ते दुश्चितपणच आहे. साधा प्रापंचिक निश्चय दुश्चितपणामुळे होऊ शकत नाही, तर मी तोच आहे हा आत्मस्थितीचा निश्चय होणार कसा? दुश्चितपणामुळे तोही घडत नाही आणि आपल्या षडरिपूंवरती विजयही मिळवता येत नाही. म्हणजे पहा हं, एका बाजूला साधना तर मिळाली आहे, पण मिळूनही दुश्चितपणामुळे ती घडत नाही. आणि षडरिपूंचं तर काय, ते आत बसलेलेच आहेत दबा धरून. दुश्चितपणा आहे म्हटल्यानंतर ते हल्ला करतातच आणि आपण तिथेही नामोहरम होतो. असा साधकाचा सर्व बाजूंनी या दुश्चितपणानं घात होतो. पुढेही समर्थांनी दुश्चितपणाचं हे विवरण केलेलं आहे, ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.